आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
सांगोला तहसील कार्यालयासमोर कालपासून आमच्या सांगोला तालुक्यातले व शहरातील सकल नाभिक समाज बांधवांनी जे आमरण उपोषण आयोजित केलेलं आहे, त्या उपोषणाला प्रथमतः मी रिपब्लिकन पँथर ऑफ इंडियाचा संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक या नात्यानं तालुक्याच्या व शहराच्या वतीनं त्यांना पाठिंबा देतो. वास्तविक पाहता अरुण आमच्या अरुण अण्णांनी नाभिक समाजाचा इतिहास सांगितला की छत्रपती शिवाजी महाराजाच्या कालखंडापासून हा समाज स्वराज्यामध्ये आणि स्वातंत्र्यामध्ये योगदान दिलेला समाज आहे. आता तो एक आपल्याला केश करताना दाढीच्या स्वरूपातून ती सुविधा उपलब्ध करून देतो. परंतु दुर्दैव वाटतंय की देशाला पंच्याहत्तर ते शहात्तर वर्ष पूर्ण झाली तरी हे उपेक्षित समाज अजून आपल्या न्याय हक्कासाठी उपोषण आंदोलनच करतात, हे दुर्दैव वाटतंय. आणि माझ्या आयुष्यात ठोकळ्याला माहीत आहे इतकी उपोषण आंदोलनं झाली, फारुख मी पहिल्यांदा पाठिंबा द्यायलो नाभिक समाजाला, पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पाठिंबा द्यायलो, नाहीतर मी कधीच कोणाला पाठिंबा द्यायला नाही. कारण प्रत्येकाचं उपोषण ही मिळकतीसाठी आणि उपजीविकेसाठी चालते. ऑफिसमधला भ्रष्ट कारभार अमकं तमकं काय तर म्हणून तडजोड्या करायचं उपोषण येत होते. नाभिक समाजाचं मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी पहिलंच आमरण उपोषण ठेवलं समाज हितासाठी, आणि अशी आंदोलनं कमी होतात हे विचार करूनच मी तुम्हाला पाठिंबा द्यायला. आणि तालुक्यातले नेते मंडळी त्यांना मी काय नावं ठेवत नाही, कारण मी इथं आलो ती काय नेता म्हणून किंवा तुमची कोणाची मतं मिळवायसाठी मी इथं आलो नाही. पण मताचं बेरीज करणारं नेतं आता निवडणूक यायली म्हणून तुम्हाला चंद्र सूर्य आणून देतो म्हटलं तर मी होईच म्हणणार आहे ती. आता तुमच्या इथं पाठिंब्याला भेट देऊन जातील, वर जाऊन कुठल्या तर मंत्र्याला किंवा खासदार मंत्र्याला भेटतील किंवा जुनं फोटो फेसबुकला टाकतील आणि नाभिक समाजाच्या आमरण उपोषणासाठी त्या मंत्र्याबरोबर चर्चा किंवा मंजुरीचं पत्र असं लगेच आता ह्या आठवड्यात चालू होईल. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या भोळ्या बाबड्या समाजाला फसवणूक करणार असं लय नेते येणार आहेत. निवडणूक दीड दोन महिन्यावर आली, तुम्ही असं स्टँड राहावा जोपर्यंत आर्थिक विकास महामंडळाचा जी आर निघत नाही तोपर्यंत तुम्ही काही माघार घेऊ नका. आणि तुम्ही भविष्यात हे आंदोलन कसं का असेना, हे आंदोलन आमरण उपोषणाचं असणार तर अजून तीव्र आंदोलन करा.
आमचा बौद्ध बांधव आणि आमची संघटना ही तुमच्याबरोबर सेनापती म्हणून नाही तर सैन्य म्हणून लढाई तयार आहे. कारण सेनापती लढणाऱ्या सैन्याचा तमाशा बघून नंतर त्याचा मालक होतोय, जय किंवा पराजय होईल असा. पण आम्ही सैनिकापैकी आहे, तुमच्या संग समोरच्याला मारायची तयारी आहे आणि मरायची बी तयारी आहे, तरच आम्ही येत असतो. त्यामुळे या नाभिक समाजाला मी पुन्हा एकदा एक या उपोषणाच्या माध्यमातून तुमची आंदोलनाची दिशा योग्य आहे, तुम्ही समाजासाठी झटायला थोडा का समाज असना पण तुमचा एकोपा कायम ठेवा. अरुण अण्णांना सांगितलं त्या संत शिवाजी काशीदचं आणि ते संत सेना मंदिर दिलेलं, त्यावेळी आम्ही दोघं तिघंच आर पी आयमध्ये ॲक्टिवेट होतो. त्यावेळी ते काळे सर पण होते, अण्णांना गवळीचं नाव घेतलं, ते काळे सर पण दोघं चौघच होते. त्यावेळी त्यांनी आमच्याशी बोलून चर्चा करून ते तुम्हाला आठवले साहेब या निधीतून द्यायला लावलं. आता तर तुम्ही युवक लय एकत्र आलाय आणि तुम्ही आता सक्षम आहे. तुम्ही असं बी नाही की पहिल्यावानी तुमची आता आपदा आहे का चौधरी, तुम्ही आता सगळे सक्षम आहे आणि सगळ्यांनी त्या सक्षमतेचा उपयोग त्या चळवळीला करा. आता आपल्या समाजाला जे काही घेता येतं या ती सांघिक स्वरूपात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले राजकारणाची गरज नाही, तुमचा समाज जर संघटित असेल, तुम्ही आंदोलन जर योग्य केलं, तुम्हाला राजकीय वरदहस्ताची गरजच नाही, पण तुमची संघटना ही एकोप्याची पाहिजे. म्हणून अजून एकदा मी माझ्या संघटनेच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना की आमच्या परीनं जी तुम्हाला मदत मागेल या आंदोलनाला ती द्यायची आमची तयारी आहे. मग कुठलीही मदत तुम्ही मागा. आणि हे आंदोलन हे देवेंद्र फडणवीस, शिंदे आणि ते अजित पवार ही तिघं बी चोरच आहे. ती त्यांनी ह्यांच्या ह्यांच्या लोकांचं आणि ह्यांच्या ह्यांच्या समाजात चांगलं करते, ती आपल्याकडे कोण लक्ष देत नाही. म्हणून आपण जेवढं आंदोलन तीव्र करेल सामाजिक संघटना घेऊन तेवढं कुठं तर आपलं काउंटिंग होणार आहे. आणि आम्हाला दलित किंवा इतर भटके विमुक्त अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल त्यांनी एकमेकांना वेगवेगळं तुम्ही समजू नका. आपल्या सगळ्या व्यथा एकच आहे, त्या आपण सगळी एकत्रच आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्याच्या आंदोलनात आम्ही सगळे सहभाग आहे. आणि भविष्यात ह्या तुमची मागणी मान्य करायसाठी आपण आम्हाला जी मदत मागल ती माझ्या संघटनेच्या वतीनं मी देण्यास तयार आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
माध्यमातून या ठिकाणी आपला जो या ठिकाणी विचार आहे, या आंबेडकरी विचारधारेचा चळवळीचा जो विचार आहे तो विचार या ठिकाणी सर्वसमावेशक असणाऱ्या राजकारणापेक्षा सुद्धा या ठिकाणी ही चळवळ मोठी राहते आणि या चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणीच आपण.
आज सक
सकल नाभिक समाज आज या ठिकाणी कालपासून सकल नाभिक समाजाने त्यांच्या समाजाच्या युवकांच्या किंवा समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी जे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं हे राज्य सरकारकडे मागणी केलेली असून ती मागणी त्वरित पूर्ण करावी. या राज्य शासनाने आतापर्यंत इतरांच्या त्यांच्या जे संलग्न असतील त्यांच्या चारा छावणीचं बिल असेल किंवा साखर कारखाने असेल किंवा इतर मोठे उद्योगधंदे असतील अशांना त्यांनी योजना देऊन किंवा त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी त्यांना मदत केली आहे. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यापासून शहात्तर ते सत्याहत्तर वर्ष झाल्या हा नाभिक समाज असेल किंवा इतर गोरगरीब समाज असतील ते अजून सुद्धा एवढ्या सोयी सवलती असून स्वतःच्या समाजाच्या आर्थिक विकासासाठी अमर उपोषणाला जर बसायची वेळ येत असेल तर या राज्य सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि सकल नाभिक समाजाची भविष्यात मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या आंदोलनात रिपब्लिकन पँथर्स ऑफ इंडिया त्या संघटनेबरोबरच आंबेडकरी चळवळ आणि दलित मुस्लिम भटका विमुक्त अल्पसंख्याक समाज हा त्यांच्याबरोबर त्यांच्या चळवळीत त्यांच्या मागण्या मान्य वस्तून खंबीरपणे उभा राहील एवढंच मी या सगळ्यांना आश्वासन देतो.